किती छान आणि सुंदर टेस्टी घमघमाट वास सुटलेला आहे. अगदी कमी साहित्यामध्ये आपली ही millet ची poushtik recipe तयार होणार आहे. त्यासाठी आपण आपलं हे साहित्य तुम्ही पाहत आहात, अगदी कमी साहित्य आहे. एक लसणाची गड्डी आणि एक मिरची मी घेतलेली आहे, हिरवी मिरची, आणि ती अशी आचरवचर मी कुटून घेतलेली आहे. तर आता मध्ये एकदा काय झालं, माझ्या व्हिडिओमध्ये मी असा आचरवचर शब्द वापरला तर मला कमेंट्स आले की हा शब्द कुठला आहे वगैरे म्हणून. तर हा शब्द कुठला आहे ते मला माहीत नाही, पण लहानपणापासून आम्ही हाच शब्द वापरतो. तुम्ही पाहिजे तर ह्याला ओबडधोबड म्हणा, भरड म्हणा किंवा अजून काही म्हणायचं तर म्हणा, पण माझ्या तोंडात तर हे आचरवचर असा शब्द येतो. तर हे असं आचरवचर मी कुटून घेतलेलं आहे. एक वाटी चिरलेली methi घेतलेली आहे. ही एक छोटी जुडी होती मेथीची. आणि आपली एक भाकरी व्यवस्थित होईल एवढं बाजरीचं पीठ आहे. म्हणजे व्यवस्थित म्हणजे कसं, भाकरी थापून आणि मग त्याला आपल्याला थापताना पीठ वगैरे लागतं, तेवढं सगळं पीठ मिळून केवढं होईल तेवढं पीठ मी इथं घेतलेलं आहे. आणि अर्धा टोमॅटो चिरून घेतलेला आहे. तुम्ही एखादा छोटा टोमॅटो घेतला तर चालेल. आणि त्याचबरोबर आपल्याला जे इतर साहित्य जसं मीठ, तेल वगैरे लागतं ते सगळं आपण ह्या रेसिपीसाठी वापरणार आहोत. ज्या वाटीने आपण बाजरीचं पीठ घेतलेलं आहे ती दीड वाटी एवढं पाण्याला आपण उकळी काढून घेतलेली आहे. गरम पाणी आपल्याला ह्या millet च्या रेसिपीसाठी वापरायचं आहे. आपण झटपट याची recipe पाहूया. यासाठी मी हे shengdanaचं तेल घेतलेलं आहे. तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही कुठलंही तेल घेतलं तरी चालेल, पण shengdanaचं तेल छान लागतं ह्या रेसिपीला. त्याचबरोबर फोडणीमध्ये आपण हे पंचफोडण आहे, ह्यामध्ये जिरं, मोहरी, methi, कलौंजी आणि बडीशोप असे पाच पदार्थ असतात. छान लागतात काही काही ह्याच्यामध्ये. सगळ्याला सरसकट हे वापरत नाही आपल्याकडे, पण ह्या रेसिपीला छान लागतं म्हणून मी हे वापरत आहे. तर छान तडतडली मोहरी आपली, मोहरी methi आपण सगळं जे घातलंय ते छान तडतडलं की आपलं हे आचर वचर कुटलेलं लसूण मिरची आपण घालत आहोत. अगदी जेवणाला पर्याय म्हणून सुद्धा तुम्ही ही recipe बनवू शकता. नाश्त्यालाच बनवायला पाहिजे असं नाही, रात्रीच्या वेळी कधी कधी कंटाळा येतो सगळा स्वयंपाक करायचा, त्यावेळेला सुद्धा तुम्ही ही recipe केली तरी पूर्ण जेवणाचा तुम्हाला लाभ मिळणार आहे. अतिशय poushtik आणि टेस्टी अशी ही recipe बनते. ह्यामध्ये आपण हिंग घालत आहोत. हिंग बघा, अर्धा चमचा एवढा मी हिंग घातलेला आहे. छान आपले लसूण मिरची परतली गेली आहे. तर आपण ह्यामध्ये आता आपलं हे जे बाजरीचं पीठ आपण घेतलेलं होतं ते घालून घेतोय.
आणि थोडंसं हे तेलावर परतून घ्यायचंय, भाजायची गरज नाहीये, फक्त थोडंसं आपल्याला परतून घ्यायचंय. हे बघा, असं सगळीकडे तेल लागलं त्याला की आपण हे बघा एवढं पुरेसं आहे. तेल मिक्स झालेलं आहे आणि पीठ पण थोडंसं त्याचा मॉइश्चर जातो आणि थोडासा खमंगपणा वाढतो ह्या रेसिपीचा, म्हणून हे थोडंसं तेलावर परतायचं आहे. आता आपण ह्यामध्ये आपली ही जी methi आपण भरपूर करून घेतलेली आहे मोठी वाटी भरून, ती घालायची आहे. आणि त्याचबरोबर आपण चिरलेला टोमॅटो आहे तो सुद्धा घालून घ्यायचा आहे. आणि हे घालतानाच आपण ह्यामध्ये लगेच आपलं मीठ घालायचं आहे, अंदाजाने चवीप्रमाणे मीठ घालून घ्यायचं आहे आणि हळद घालायची आहे. बस, आपल्याला बाकी काहीही यामध्ये घालायचं नाहीये. त्यामुळे ही recipe तुम्हाला नक्कीच आवडेल. अगदी सोपी, सुटसुटीत आणि पटकन होणारी recipe आहे. हे थोडंसं आपण एकजीव करून घेऊया. हल्ली खूप जणांना ग्लुटनची ॲलर्जी होत आहे, म्हणजे गव्हामुळे, गव्हामध्ये भरपूर ग्लुटन असतं, तर ती ग्लुटनची ॲलर्जी बऱ्याच जणांना आता व्हायला लागली आहे. त्यामुळे पोट फुगणे, गॅसेस होणे किंवा अपचन होणे असे प्रकार होतात. तर त्याला आपल्याला उत्तम पर्याय आहे bajari, ज्वारी, नाचणी. आपल्याकडे भरपूर भरड धान्य असतात, आपण त्याचा पूर्ण पुरेपूर वापर करत नाही. तर अशा प्रकारच्या रेसिपीज करून आपण भरपूर प्रकार आपण बनवू शकतो वेगळे वेगळे भरड धान्यांपासून किंवा millet पासून. फक्त भाकरीच बनवायला पाहिजे असं नाही. तर हे बघा, आता हे छान आपलं परतलं गेलंय, छान एकजीव झालेलं आहे. यामध्ये आपण हे जे पाणी आपण करून ठेवलेलं होतं गरम, ते घालून घ्यायचं आहे. हे बघा, पाणी सुद्धा फार लागत नाही याला. हे बघा, छान हलवून घ्यायचंय आणि झाकून ठेवायचंय. मस्तपैकी आपण ह्याला वाफ काढून घ्यायची आहे. बऱ्याच वेळा काय होतं, पिठांची पाणी ओढून घ्यायची क्षमता कमी जास्त असू शकते बाजरीच्या क्वालिटीवर. त्याप्रमाणे तुम्ही पाणी बेतानं घालायचं आहे आणि बेतानं पाणी घालून ते बघायचं आहे कन्सिस्टन्सी आपली कशी झालेली आहे. जर तुम्हाला थोडं पातळ वाटलं तर थोडंसं कोरडं पीठ तुम्ही वाढवू शकता वरून, भुरभुरलं तर ते सगळं ॲब्सॉर्ब होऊन जातंय. हे बघा, आता छान आपण याला वाफ काढून घेऊया. दोन तीन मिनिटं झालेली आहेत, आपण पाहूया याची वाफ कुठपर्यंत आली आहे ते.
हे बघा, छान आपल्याला पाहिजे तशी कन्सिस्टन्सी आलेली आहे. आणि खालून असं चिकटायला लागलं की समजायचं की हे झालेलं आहे, ह्याला जास्त आता शिजवायची गरज नाही. आपण एक दोन मिनिटं अजून झाकून ठेवूया याला, म्हणजे ती वाफ मुरते. खालून मी गॅस बंद करतेय. वाफ मुरली की छान त्याची कन्सिस्टन्सी आहे ती अजून छान चमच्याने उचलून खाता येईल अशी होईल. वाफ मुरल्यानंतर बघा आपली recipe किती छान दिसत आहे. आता आपण ही सर्व करूया. सर्व करताना याला बाउलला थोडंसं shengdana चं तेल लावायचंय, म्हणजे आपला पदार्थ आहे तो बाउलला चिकटणार नाही. आणि मग आपण हे छान असं सर्व करायचंय. किती छान आणि सुंदर टेस्टी घमघमाट वास सुटलेला आहे. अगदी कमी साहित्यात होणारी ही अचरवचर वापरून केलेली recipe तुम्हाला कशी वाटली ते तुम्ही नक्की मला कमेंट करून सांगा. याच्यावर तुम्ही थोडंसं लाल तिखट असं भुरभुरू शकता किंवा लोणच्याचा मसाला किंवा दुसरी कुठलीही चटणी तुम्हाला आवडत असेल तर अतिशय टेस्टी असा nashta किंवा dinner ला पर्याय असा हा पदार्थ तुम्ही नक्कीच करून पहा. तसंच तुम्ही आचरवचरला काय म्हणता तेही मला कमेंट करून सांगा आणि ह्या पदार्थाला नाव काय द्यायचं तेही मला कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला असला तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका. आणि सबस्क्राईब जर अजून केलं नसेल तर माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. Thank you so much. Bye bye.